नाईक निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे डिवाइन इंटरनॅशनल स्कूल विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि इयत्ता 11वी व 12वी सायन्ससाठी NEET, JEE, CET integrate program आणि इंग्लिश मीडियम कॉमर्स कॉलेज. प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: PCMB तसेच मॅट या विषयांच्या स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक, विकली तसेच कंबाईन सब्जेक्टिव्ह ऑब्जेक्टिव्ह टेस्ट, विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी DSP प्रणालीची खास सोय, संपूर्ण अभ्यासक्रम सखोल आणि मुद्देसूद शिकवला जात असल्याने एक्स्ट्रा ट्युशन व कोचिंगची गरज नाही. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. एकाच छताखाली JEE, NEET, CET, CA, CS यासह इतर 30 ते 50 परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. 12वी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश, संपूर्ण प्रक्रियेचे मार्गदर्शन. आपला एक योग्य निर्णय आपल्या पाल्याचे भविष्य बदलवू व घडवू शकतो. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: श्रीनगर कुंडल रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क क्रमांक 9011479695 अथवा 9076927474.
का होणार रेणावी येथे तुफान गर्दी? श्री रेवणसिद्ध देव ट्रस्टने केले जोरदार नियोजन. शुक्रवार दिनांक 22 रेवणसिद्ध देव प्रगट दिन साजरा होणार. श्री क्षेत्र रेवणसिद्ध रेणावी येथे शुक्रवार दिनांक 22 रोजी रेवणसिद्ध प्रगट दिन साजरा होणार आहे. यानिमित्त विविध कार्यक्रमाचे नियोजन केलेले आहे. सदर कार्यक्रमाचा भावी भक्तांनी लाभ घ्यावा असे रेवणसिद्ध देव ट्रस्ट यांच्या वतीने आवाहन करण्यात आले. पहा अध्यक्ष बालाजी गुरव काय म्हणतात.
नमस्कार, जय सिद्धराज. सालाबादप्रमाणे श्री रेवणसिद्ध देवांचा प्रगट दिवस यावर्षी मिती फाल्गुन शुद्ध त्रयोदशी म्हणजे शुक्रवार दिनांक 22 मार्च 2024 रोजी श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिर रेणावी या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमाने साजरा होत आहे. तरी या सर्व कार्यक्रमाचा भाविक भक्त व ग्रामस्थांनी लाभ घ्यावा ही देवस्थानच्या वतीनं नम्र विनंती आहे. सालाबादप्रमाणे गुरुवार दिनांक 21 मार्च 2024 रोजी सकाळी ठीक 8 वाजता श्री रेवणसिद्धांची पालखी महादेवांच्या भेटीला म्हणजे श्री क्षेत्र शिखर शिंगणापूरकडे प्रस्थान करते. ते संध्याकाळी परत श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिर येथे माघारी येत असते. शुक्रवार दिनांक 22 मार्च 2024 रोजी सकाळी ठीक 9 वाजता महाराष्ट्रातील लाखो तरुणांचे प्रेरणास्थान असणारे युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण चैतन्य महाराज वाडेकर यांचं सुश्राव्य असं कीर्तन आयोजित करण्यात आलेलं आहे. याचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा ही विनंती. त्याचबरोबर सकाळी 11:30 वाजता श्रीमद जगद्गुरू श्री श्री विद्यानरसिंह भारती शंकराचार्य करवीरपीठ कोल्हापूर यांचं आशीर्वचन होणार आहे. याही धार्मिक कार्यक्रमाचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा ही विनंती. दुपारी 12 वाजून 1 मिनिटांनी फुलांचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर उपस्थित सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. दुपारी 12:30 ते 3 या वेळेमध्ये भजनांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि संध्याकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये पांडुरंग वारकरी शिक्षण संस्था धामणीचे विद्यार्थी यांचा हरिपाठाचा कार्यक्रम इथं संपन्न होणार आहे. असे शुक्रवार दिनांक 22 मार्च 2024 रोजी विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन देवस्थान ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. सदर कार्यक्रमास सर्व भाविक भक्त व ग्रामस्थ यांनी उपस्थित राहून या धार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा व श्रींचा कृपाशीर्वाद प्राप्त करून घ्यावा ही नम्र विनंती. नमस्कार.